हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे भिक्षा मागण्यासाठी, म्हणजेच माधुगिरी मागण्यासाठी. तर माझ्यासोबत माझी मम्मी पण आहे, आम्ही दोघी चाललेलो आहोत. म्हटलं सकाळी सकाळी थोडंसं जाऊन यावं आणि आम्हाला फक्त तांदूळच मागायचे आहे, दुसरं काही नाही. आणि जर तांदूळ वगैरे नाही दिले तर ते पैशाच्या स्वरूपात जे काही 10-5 रुपये असेल तर त्याच्यातही आपली मदत करू शकतात. सो चला आता आम्ही चाललोय. ते मग आता
तर तुम्ही आता म्हणसाल की तुम्ही दोघे एवढे छान दिसता, चांगल्या घरच्या दिसतात आणि मग तुम्ही भिक्षा मागायची काय गरज आहे, तुम्हाला कामधामं करता येते नाही का? तर थांबा थांबा, असा वाईट विचार करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मी तुम्हाला सांगते की आम्ही भिक्षा किंवा हे गोष्टी का मागत आहे. तर माझे गुरु, मी गुरु केलेले आहेत, म्हणजेच कोण, narendraswami, जे रत्नागिरी नाणीज येथे आहेत आणि बऱ्यापैकी तुम्ही सगळ्यांनी त्यांना पाहिलं असेल. तर आपला जो नाणीचा मठ आहे, मेन मठ आहे, तिथे 15वीपर्यंत स्कूल आहे, CBSE pattern, गरिबाचे मुलं तिथे शिकतात. प्लस तिथे जे काही भक्तगण दररोज येतात आणि जे काही पर्यटनासाठी मुलं महिला फिरण्यासाठी जातात, तर ह्या सगळ्यांसाठी तिथं महाप्रसाद असतो आणि तो फ्री असतो सकाळ आणि संध्याकाळ. तर हा महाप्रसाद कुठून येतो याचा कधी तुम्ही विचार केला का? आज एवढे हजारोत लाखोत लोकं तिथं जेवण करून जातात, एकही रुपया तिथं ते देत नाहीत किंवा माऊली घेत नाही, तर हे जेवण कुठून येतं? तर यासाठी ह्या सेवा आम्हाला जिल्ह्या जिल्ह्याला दिलेल्या आहेत. तर आमचा जो पुणे जिल्हा आहे त्यामध्ये आम्हाला तांदळाची सेवा आली होती. आणि सो तुम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करून कोणतीही सेवा करा, देवाची छोटी मोठी असू द्या, तिचं तुम्हाला पुण्य कधी ना कधी नक्कीच भेटतं. आणि मलाही मनातून आतुरता होती की मलाही माधुगिरी मागायची, मलाही देवाची सेवा करायची आहे, पण हा योग खूप दिवसानंतर आला आणि मला सुट्टी होती. सो माझी मम्मी आणि मी, आम्ही दोघीही माधुगिरी मागण्यासाठी निघालो आहोत. तर येथे पहा, आम्हाला आमच्या संप्रदायातल्याच भेटल्या, तर खूप छान वाटलं. त्यांनी घरात गेलं, मम्मीला हळदी कुंकू लावलं आणि त्यांनी आम्हाला माधुगिरी दिली. चहाही प्या म्हणत होते, पण ऊन होईल म्हणून आम्ही बोललो नाही की आम्हाला अजून madhugirisewa करायची आहे. आणि सेवा करायला चाललो आहेत ना हो, मग तहान भूक सगळं विसरून जायचं असतं. आणि बऱ्यापैकी सगळ्या महिलांनी छान प्रकारे आम्हाला सपोर्ट केला. त्यांनी आम्ही छान त्यांना माहिती सांगितली की ही माधुगिरी कशासाठी मागतोय, अन्नदान, आपल्याकडनं अन्नदान झालं पाहिजे, अन्नदाना इतकं कोणतंच दान श्रेष्ठ नाही. सो अन्नदानाला इतकं मोठं महत्त्व आहे. फुलना फुलाची पाकळी जी तुमच्या इच्छेने द्यायची ती द्या, बळजबरी आम्ही बिलकुल कुणाला केली नाही, स्व इच्छेने तुम्हाला वाटन तेवढंच धान्य द्या. तर मी ना खूप म्हणजे एक्सपिरियन्स घेतला की काही महिला अगदी थोडं मुठभर, कोणी म्हणतं आमच्या घरात तांदूळ नाही, ठीक आहे बरोबर आहे, आपण हे तांदूळ मागतोय हे घरात वापरण्यासाठी नाही, तर हे आपण कुठंतरी अन्नदानासाठी देतोय. पण काही महिलांचे स्वभाव कसे वेगळे असतात, त्यांना देवाबद्दलची किंवा हे जे दान वगैरे अन्नदान याच्याविषयी माहिती नसते. सो त्यांचे विचार असतात डायरेक्ट ते नाही सांगतात, कोणी थोडंसं देतं, पण ते त्यांची इच्छा. तर आम्ही कुणालाही बळजबरी केली नाही. तर माझ्या तोंडातून निघायचे की तुमच्या स्वइच्छेने जेवढे द्यायचं तेवढं द्या, पण मम्मी बोलली नाही बाळा द्या म्हणायचं, तुम्हाला काय द्यायचं ते पण द्या. तर अशा प्रकारे आम्ही प्रत्येक घरी गेलो. हातावर मोजण्या इतक्याच लोकांनी नाही दिलं, नाही तर बऱ्यापैकी लोकांनी दिलं. काहींनी पैशाच्या स्वरूपात 10-5 रुपये दिले. तर खूप छान वाटलं आणि पहिलाच एक्सपिरियन्स होता माझा ना, तर मला पहिल्यांदा खूप भीती वाटली की मी कसं म्हणणार की अन्नदानासाठी आम्ही आलोय, भिक्षा मागतोय, आम्ही माधुगिरी मागतोय, तर तुम्ही द्या म्हणून. नाही, हे देवाचं कार्य आहे आणि ते देवच पूर्ण करून घेतो. तर लिटरली आम्ही सकाळी 9 वाजल्यापासनं नाही 8 वाजल्यापासनं निघलेलो, तर 12 वाजले. 12 वाजेपर्यंत आम्ही दोघींनी सकाळची सेवा केली. त्यानंतर मग घरी येऊन स्वयंपाक वगैरे केला, थोडासा आराम केला आणि पुन्हा सायंकाळी येते पहा तुम्ही आम्ही निघलेलो आहोत. सायंकाळी सुद्धा आम्ही मागितली, कारण ऊन खूप आहे आता सध्याचं, कडक असं ऊन लागतं. आणि येथे पहा खूप छोटा दादा होता, त्याची मम्मी घरी नसताना सुद्धा त्यांनी दिली भिक्षा. आणि नंतर काही अनुभव असे आलेत की घरी खूप मोठे मोठे मुलं होते तरी पण आमची मम्मी घरी नाही, त्यांनी नाही दिले. म्हणजे खरंच काही काही लेकरं किती समंजस असतात ना हो. तर खूप देवबाप्पा त्यांना काहीच कमी पडून देऊ नका, त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण होऊ द्यात. हे जे त्यांनी काही दान दिलेलं आहे, 4 लोकांच्या मुखी घास जाणार आहे, त्यांचा आत्मा तृप्त होणार आहे आणि याच्या इतकं पुण्य कोणतंच नाही बरं का. आणि मला ना उन्हात हिंडल्यामुळे खूप काही त्रास पण नाही झाला. तर हे देवबाप्पाची सेवा आहे ते सगळे पाहून घेतात आणि खूप छान वाटली ही सेवा केल्यानंतर. तर गुरूंची सेवा केलीच पाहिजे, गुरु जे सांगतील ते ऐकलंच पाहिजे, तर गुरु करण्यात महत्त्व आहे, नाहीतर नुसतेच गुरु करून गळ्यात माळ घालून काही उपयोग नाही. आणि ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला असंही म्हटलेलं आहे. गुरु वाक्य मंत्र मुलं, गुरुचं वाक्य हे आपल्या म्हणजे पहिली प्रायोरिटी गुरुच्या वाक्याला आहे. आणि खूप म्हणजे घरात महिला नसताना सुद्धा खूप पुरुषांनी सुद्धा दान दिलं, तर म्हणजे केवढा समंजसपणा ना हो. आणि मी तर म्हणते श्रीमंताच्या घरी जाण्यापेक्षा गरिबाच्या घरी गेलं तर गरीबसुद्धा जास्त दान देतो आपल्याला. नंतर नंतर ना काही बायकांनी लिटरली 1-1 2-2 किलोसुद्धा दिले. म्हणजे ज्याला असं वाटते की चला आपल्याकडून कुठं ना कुठं तरी अन्नदान व्हावा, फुल ना फुलाची पाकळी तरी जावा. तर अशा प्रकारे पहा तुम्ही ह्या ताईंनी सुद्धा किती तांदूळ दिले, 1-2 किलो तरी नक्कीच असतील. आणि अशा प्रकारे आपल्या ही सेवा आम्ही केली. दिवसभरात आमचे 20-25 किलो तांदूळ जमा झाले. आता तुम्ही म्हणसाल हे तांदूळ तुम्ही दाखवले नाही, कुठे जाता कुठे ठेवता, तर नाही, आमचे सत्संग असतात, प्रत्येक संप्रदाय असतो म्हणजे छोट्या छोट्या याच्याने. तर आता हे जे धान्य जमा झाली, जी माधुगिरी जमा झाली ना, तर ती आमची आरतीचं केंद्र आहे पाटील वस्ती म्हणून मारुंजी येते दत्तवाडीमध्ये, तर तिथे हे नेऊन जमा करायचं. मग तिथे जे मेन असतात तालुका प्रमुख वगैरे, मग ते ते कलेक्ट करतात आणि एक दिवस ठरवून पूर्ण पुण्यातून एक गाडी लोड होऊन ही पूर्ण नाणीजला जाते. आणि अशा प्रकारे आपण जे मागितलेलं दान आहे, तर ह्या दानाचं स्वरूप असा अन्नदानात केला जातो. आणि विचार करा किती सारे लोक गरीब गोरगरीब तिथे आलेले असतात, त्यांची कोणाकोणाची परिस्थिती नसते की दोन टाईम अन्न घेऊन खायची, पण प्रसादा स्वरूपात ते आपण त्यांना देतो, त्यांच्या आत्म्याला तृप्तता भेटते. आणि हे पहा ना, माझे माऊली हे काम आपल्याकडं करून घेतात हो, तर किती सारं पुण्य आपल्या वाट्याला येतं. सांगा ना, यामध्ये आपल्या देवाचा आपल्या गुरूंचा काही फायदा आहे का हो? नाही. हे सगळं करतात ना ते फक्त आपल्यासाठी, की माझा भक्तगण घडला पाहिजे, तो वाईट गोष्टींनी गेला नाही पाहिजे पुढं, तो चांगल्या गोष्टींनी घडला पाहिजे, त्याला चांगल्या गोष्टीची सवय झाली पाहिजे, चांगलं काय वाईट पाहिजे हे सुद्धा कळलं पाहिजे त्याला. लिटरली ही जी आजी दिसते ना तुम्हाला, ही एकटी राहते, एकटी कमवती, तरी तिनं फुल ना फुलाची पाकळी दिली ना हो, तर खूप छान वाटलं. व्हिडिओ आवडला
तर काही बायकांना आपल्या घरी येतील म्हणून तिथून निघून जाणार किंवा दरवाजा लावून घेणार किंवा दरवाजा न उघडणार, अशाही गोष्टी आमच्यासोबत झाला. हाही अनुभव मी नक्कीच घेतला आणि खूप सारे एक्सपिरियन्स आले. पहिल्यांदाच मागितलं पण खूप छानसुद्धा तेवढंच वाटलं, मन तेवढं प्रसन्न झालं. बिलकुल कोणत्या गोष्टीची लाज वाटली नाही की आपण जातोय कुणाच्या तरी दारात उभं राहून भिक्षा मागतोय आणि मग पुढचं आपल्याला बोलेल, देईल, नाही देईल, ह्याच्यात त्या रिॲक्शन असं बिलकुल मनात आलंच नाही. उलट उत्साह होता की ही सेवा आपल्याला करायची आहे, आपल्या माऊलींसाठी ही आपल्याला करायची आहे. माऊलींनी सांगितलंय ना, माऊलींचा शब्द आता खाली पडून द्यायचा नाही. आपल्याकडं वेळ आहे. खूप सारे लोक प्रश्न विचारायचे, कुठं राहता, कुठून आला, कुठं देणार हे. सो आपण खोटं काही करत नाही आहे, आपण आपल्यासाठी ठेवत नाही, त्यामुळं बिलकुल लाज कसली बाळगायची. आणि तुम्ही पहा आमच्या चेहऱ्यात, दोघींच्याही चेहऱ्यावर केवढी प्रसन्नता आहे. एवढं उन्हात तान्हात आम्ही हिंडलो पण आला का हो दम? नाही हो. हे सगळं देवबाप्पा पाहून घेतो, तोच आपली छाया, तेच आपलं सगळं काही तेच आहे. आणि मनात जेव्हा आपला शुद्ध भाव असतो ना, तेव्हा देवबाप्पाचे सुद्धा आशीर्वाद आपल्या पाठीशी तेवढेच शुद्धतेने दिलेले असतात. चला फ्रेंड्स, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल ना, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. आणि श्री गुरुदेव सगळ्यांना, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज की जय.